नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम एस Academy आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पोलीस तलाठी आणि इतर सरळ सेवा भरतीला आलेले अत्यंत महत्त्वाचे तीस प्रश्न. ते आहेत पुढीलप्रमाणे. एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनाच्या काळात नंदुरबार येथे टिंबटी कोणत्या शाळकरी मुला विद्यार्थ्याने हुतात्म्य स्वीकारले होते? तर याचे उत्तर आहे शिरीष कुमार. पुढचा प्रश्न आहे, एकोणीसशे छत्तीस सालच्या फैजपूर येथील राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष कोण होते? याचे आन्सर आहे पंडित नेहरू. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंताचे काय काम होते? तर सुमंताचे काम हे होते की परराज्याशी संबंध ठेवणे. छत्रपती संभाजी महाराजांनी संस्कृतमध्ये कोणत्या राजनीतीवर कोणता ग्रंथ लिहिला होता? याचं उत्तर आहे बुधभूषण. पुढचा प्रश्न आहे, भारतात प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र कोणते? भारतात प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र दी बंगाल गॅजेट. पुढचा प्रश्न आहे, पानिपतच्या तिसऱ्या युद्धात कोणी मराठ्यांना मदत केली नव्हती? तर ते आहेत राजपूत, अयोध्येचा नवाब आणि भरतपूरचा सूर्यमल जट यांनी मदत केली नव्हती. जळगाव जिल्ह्यातील चांगदेव या ठिकाणी कोणत्या नद्याचा संगम आहे? जळगाव जिल्ह्यातील चांगदेव या ठिकाणी तापी आणि पूर्णा नदीचा संगम आहे. तापी आणि पूर्णा नदीचे खोरे हा कोणता प्रदेश आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो खसदरीचा प्रदेश. जळगाव जिल्ह्यातील फेकरी येथे काय आहे? याचे उत्तर आहे औष्णिक विद्युत केंद्र. तर खालीलपैकी रस्त्याचा कोणता प्रकार नाही हा प्रश्न आहे. पर्याय आहे तालुका रस्ते, जिल्हा मार्ग, ग्रामीण रस्ते, राष्ट्रीय महामार्ग. तर राष्ट्रीय महामार्ग असतो, ग्रामीण रस्ते असतात, जिल्हा मार्ग असतो, तालुका रस्ते हा प्रकार नसतो. पुढचा प्रश्न आहे, मंगळ हा कोणता ग्रह आहे? तर मंगळ हा आंतरग्रह आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या मध्यातून काय गेलेले आहे? तर याचं उत्तर आहे कर्कवृत्त. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय वार रेषेची कोणता रेखावृत्त संबंधित आहे? तर ह्याचं उत्तर आहे एकशे अंश सेल्सिअस रेखावृत्त. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे मँचेस्टर कोणत्या शहराला म्हणतात? याचं उत्तर आहे इचलकरंजी. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता प्रति चौरस किती आहे किलोमीटरला? तर याचं उत्तर आहे तीनशे पासष्ट.
पुढचा प्रश्न आहे, बिहू हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? याचं उत्तर आहे आसाम. पुढचा प्रश्न आहे, राज्य शासनाच्या कायदेमंडळामध्ये कोणाचा समावेश होत नाही? तर पर्याय आहेत विधानसभा, राज्यपाल, महाधिवक्ता, विधान परिषद. तर याचं उत्तर आहे महाधिवक्ता. महाधिवक्त्याचा राज्यसभेच्या कायदा मंडळात संबंध राज्य शासनाच्या होत नाही. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या कायद्यानुसार पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाते? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट. एकोणीसशे सदुसष्टच्या कायद्यानुसार पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाते. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, महानगरपालिकेचा महापौर आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर याचे उत्तर आहे विभागीय आयुक्त. महापौर आपला राजीनामा विभागीय आयुक्ताकडे सादर करतात. पुढचा प्रश्न आहे, जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? प्रश्न महत्त्वाचा आहे, नीट ऐका. जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? याचे उत्तर आहे उपमुख्य कार्यकारी अधिकारी. पुढचा प्रश्न आहे, देशाचे सरसेनापती कोण असतात? तिन्ही दलाचे प्रमुख कोण असतात? तर याचं उत्तर आहे राष्ट्रपती. आर्थिक आणीबाणी राज्यघटनेच्या कोणत्या कलमात आहे? तर याचं उत्तर आहे कलम तीनशे साठ. पुढचा प्रश्न आहे मराठी व्याकरणाचा विद्यार्थी मित्रांनो, राम आंबा खातो या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. तर राम आंबा खातो या वाक्यातील प्रयोग आहे कर्तरी. पुढचा प्रश्न आहे, दुरात्मा या शब्दाचा संधी विग्रह काय होईल? तर दुरात्मा या शब्दाचा संधी विग्रह होईल मित्रांनो दु, म्हणजे दु त्याच्यापुढे विसर्ग प्ल अधिक आत्मा, दु आत्मा, दु आत्मा. पुढचा प्रश्न आहे समानार्थी शब्द. सिंह या शब्दाचा समानार्थी शब्द मित्रांनो, तर सिंहाचा समानार्थी शब्द आहे केसरी. पुढचा प्रश्न आहे, आईने पोळ्या वाढल्या आणखी वर तुपाची धार सोडली. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर आणखी या शब्दाला अधोरेखित केले आहे विद्यार्थी मित्रांनो, तर आणखी या शब्दाची जात आहे उभयन्वयी अव्यय. पुढचा प्रश्न आहे विरोधार्थी शब्द सांगायचा आहे. कृपण या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो कृपण याचा विरोधार्थी शब्द आहे उदार. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, उंबराचे फूल या वाक्य प्रकाराचा अर्थ काय आहे? उंबराचे फूल या वाक्यप्रकाराचा अर्थ काय आहे? तर या वाक्यप्रकाराचा अर्थ आहे वारंवार न दिसणारा माणूस, म्हणजेच दुर्मिळ गोष्ट. उंबराचं फूल हे दुर्मिळ असतं, तसंच जे माणसं दुर्मिळ भेटतात त्यांना उंबराच्या फुलाची उपमा दिली जाते. पुढचा प्रश्न आहे, पूर्वी आम्ही विहिरीचे पाणी प्यायचो तर अधोरेखित केलेला आहे पूर्वी या शब्दाला. तर अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. पूर्वी, पूर्वी हा शब्द कालवाचकमध्ये येतो. या अव्ययाचा प्रकार आहे तो कालवाचक आहे विद्यार्थी मित्रांनो. लहान मुलं म्हणजे मातीचा गोळा, याचा अलंकार सांगायचा. लहान मुलं म्हणजे मातीचा गोळा म्हणजे याचं लक्षात घ्या, इथं लहान मुलाला मातीची गोळ्याची उपमा दिलेली आहे. लहान मुलं म्हणजे मातीचा गोळा, याचं उत्तर आहे मित्रांनो रूपक. हा रूपक अलंकार होतो. पुढचा प्रश्न आहे आटकेपार झेंडा लावणे. आटकेपार झेंडा लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? आटकेपार झेंडा लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे मित्रांनो मित्रांनो पराक्रमाची शर्थ गाजवणे. पराक्रमाची शर्त गाजवणे हे याचं उत्तर आहे. जमदग्नी या शब्दाचा अर्थ सांगा. जमदग्नी म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो अतिशय रागीट मनुष्य. लक्षात ठेवा, अतिशय रागीट मनुष्य. पुढचा प्रश्न आहे अरेच्चा, मामा पण आले तिकडे. तर अधोरेखित केलेलं आहे अरेच्चा या शब्दाला. अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आपल्याला. तर अरेच्चा हा शब्द केवळ प्रयोगी अव्ययाचा येतो. अरेच्चा हा शब्द केवळ प्रयोगी अव्ययाचा येतो. पुढचा प्रश्न आहे मराठी व्याकरणात शब्दाच्या एकूण किती जाती आहेत? तर याचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो आठ. पुढचा प्रश्न आहे खाली काही पर्याय दिले आहेत आणि ते कर्मधारय समासाचे उदाहरण नाही कोणतं हे विचारलेलं आहे. तर ते वाचतोय विद्यार्थी मित्रांनो मी. रक्तवर्ण, वेषांतर, पाप पुण्य, घननीळ. त्याच्यातलं रक्तवर्ण पण कर्मधारायचं आहे, वेषांतर पण कर्मधारायचं आहे, घननीळ पण कर्मधारायचं आहे. तीन नंबरचा पर्याय आहे पाप पुण्य हा कर्मधाराईमध्ये येत नाही, हा वेगळा समास येतो. पुढचा प्रश्न आहे वारंवार हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण अव्यय आहे? तर वारंवार हे आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. वारंवार हे आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे होते स्पर्धा परीक्षेला आलेले इथून मागचे अत्यंत महत्त्वाचे तलाठी असो, ग्रामसेवक असो, झेडपी असो, पोलीस भरती असो, M P S C S T आयलासुद्धा पडतात वन लायनरमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. एम एस अकॅडमी या यूट्यूब चॅनलला रोजचे नवनवीन प्रश्न पडतात, नवनवीन व्हिडिओ पडतात. बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला.